श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या पण मनात असा प्रश्न पडतो की भक्ती करताना मन लागत नाही, मग त्याचं फळ तुम्हाला कसं मिळणार? हा प्रश्न तुमच्या मनात सारखा सतावत असतो. भक्ती करण्याचा प्रयत्न करतो पण मन एकाग्र होत नाही, इकडं तिकडं भटकतं. अशा वेळी मनात शंका येते की खऱ्या अर्थाने आपली भक्ती झालीच नाही तर त्याचे फळ कसे मिळेल? या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर आता पाहूया भक्ती म्हणजे काय. तर भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा, जप तप किंवा काही विधी करणे नव्हे. भक्ती ही एक मनाची अवस्था आहे जिथे परमेश्वराप्रती प्रेम, श्रद्धा आणि शरणागतीचा भाव असतो. भक्ती म्हणजे केवळ डोळे मिटून बसणे नाही, तर प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारात भगवंताचे अस्तित्व अनुभवणे आहे. आपण ज्या क्षणी भगवंताला आपले सर्वस्व मानतो, त्याच्या इच्छेपुढे त्याला समर्पित करतो, तीच खरी भक्ती. मनाची चंचलता आणि भक्ती. मन स्वभावतः चंचल आहे. ते एका क्षणासाठीही स्थिर राहत नाही. विचार, वासना, इच्छा, भय, चिंता यांनी ते सतत ग्रासलेलं असतं. मनस्थितीत भक्ती करताना जो एकाग्र होणे स्वाभाविक कठीण आहे. आपले मन आजवर अनेक भौतिक गोष्टींमध्ये रमले आहे, त्यामुळे आपल्याला अचानक एका निराकार शक्तीवर एकाग्र करणे मोठे कठीण जाणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की मन एकाग्र होत नाही म्हणून भक्ती व्यर्थ आहे. उलट भक्ती ही मनाला एकाग्र करण्याची एक प्रक्रिया आहे. आपण लहान मुलाला अक्षर ओळख शिकवतो तेव्हा त्याला लगेच ती वाक्ये लिहिता येत नाहीत. ती हळूहळू शिकतात, चुका करतात आणि मगच प्रगती करतात. तसेच भक्तीचे आहे. सुरुवातीला मन लागणार नाही, ते चंचल राहील, पण सातत्य आणि प्रयत्नाने हळूहळू ते एकाग्र होऊ शकतं. दत्त भक्तीचा दृष्टिकोन कसा पाहिजे? प्रयत्नाला महत्त्व काय आहे? भगवान दत्तात्रय हे गुरुस्वरूप आहेत. ते आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवतात, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतात. दत्तभक्तीमध्ये केवळ कर्मकांडाला महत्त्व नसून आंतरिक शुद्धतेला आणि प्रयत्नालाही महत्त्व आहे. समजा एक विद्यार्थी अभ्यास करतोय पण त्याचे मन लागत नाही. तो पुस्तकात डोके खुपसून बसलाय पण त्याचे विचार भलतीकडेच आहे. अशा विद्यार्थ्याला परीक्षेत चांगले गुण मिळतील का? तर नाही. तर जो विद्यार्थी प्रयत्न करत असेल, भलेही त्याचे मन एकाग्र होत नसेल तरी तो प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्याला त्याचे फळ मिळेल. परंतु जो विद्यार्थी निदान पुस्तकाच्या संपर्कात तरी आहे, काहीतरी वाचतोय, हळूहळू प्रयत्नानं त्याला अभ्यासात रुची निर्माण होईल, तो नक्कीच प्रयत्न करेल. भक्तीचंही तसंच आहे. जर तुमचे मन भक्ती करताना एकाग्र होत नसेल तरी तुम्ही प्रयत्न करत राहा.
महत्त्वाचे आहे तुम्ही प्रयत्न करणे. तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. मंदिरात तुम्ही जातात ना, मंदिरात जा, भगवंताची कथा ऐका, हे सर्व प्रयत्न महत्त्वाचं आहे. तुमचे मन नक्कीच एकाग्र होईल. आता भगवंताला श्रद्धा आणि शरणागतीची खूप आवश्यकता आहे. भगवंताला फळाची चिंता तुम्ही करू नका. दत्तभक्तीमध्ये श्रद्धेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण ज्याची भक्ती करतोय तो परमेश्वर आपल्या प्रयत्नाला नक्कीच जाणणार आहे. आपल्या मनातील भाव तो ओळखतो, ही श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. मन एकाग्र झाले नाही तरी आपले हृदय भगवंताला समर्पित आहे ही भावना महत्त्वाची आहे. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ कर्म करण्यावरच तुमचा अधिकार आहे, फळावर कधीच नाही. हे वचन भक्तीलाही लागू होते. आपण भक्ती करावी, प्रयत्न करावेत, फळाची चिंता भगवंतावर सोडून द्यावी. जर आपण फळाची अपेक्षा ठेवून भक्ती करत असाल तर ती खरी भक्ती नाही, तो एक प्रकारचा भगवंताशी सौदा आहे. दत्तभक्तीमध्ये शरणागती हा एक महत्त्वाचा भाग आहे. मी तुझा आहे, तू माझा आहे ही भावना जेव्हा मनात रुजते तेव्हा फळाची चिंता आपोआपच दूर होते. आपण भगवंताला शरण गेलो आहेत तर तो आपले भले नक्कीच करतील ही भावना तुमच्या मनात रुजवा. भक्तीचे अनेक पैलू आहेत. केवळ ध्यान किंवा जप करणे म्हणजे भक्ती नव्हे, तर नामस्मरण, भगवंताचे नामस्मरण करणे हे भक्तीचे सोपे आणि प्रभावी माध्यम आहे. नामस्मरण करताना मन इकडे तिकडे भटकले तरी नामस्मरणाचा उच्चार आपल्या कानावर पडतो, त्याचे कंपन आपल्या मनात रुजते. भगवंताच्या कथा ऐकणे, संत चरित्र ऐकणे, आध्यात्मिक व्हिडिओ पाहणे हेही भक्तीचाच एक भाग आहे. यातूनच आपल्याला भगवंताचे गुण कळतात, त्याच्या लीला समजतात आणि त्यातूनच आपल्या श्रद्धेला बळ हे मिळत असतं. सेवा निस्वार्थ भावनेने करावी. गरजूंना मदत करणे हेही दत्तभक्तीचा एक अविभाज्य घटक आहे. जीवसेवा हीच शिवसेवा हे दत्तात्रयाची शिकवण आहे. ध्यान करणे हे मनाला एकाग्र करण्याचे एक माध्यम आहे. पण सुरुवातीला मन एकाग्र झाले नाही तरी ते स्वीकारणे महत्त्वाचे आहे. प्रयत्न करत राहा, हळूहळू मन तुमचं एकाग्र नक्कीच होईल. भजन कीर्तन करणे हेही भक्तीचे एक सुंदर माध्यम आहे. सामूहिक भक्तीमध्ये अधिक ऊर्जा असते आणि ती मनाला अधिक आनंद देते. त्यामुळे सामूहिक सेवेत नक्कीच भाग घ्या. कोणत्याही मार्गाने केलेली भक्ती व्यर्थ जात नाही. जरी मन एकाग्र झाले नाही तर तुम्ही स्वतःला त्या भक्तिमय वातावरणात सामील करत आहात, भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहात. हे खूप महत्त्वाचे आहे, हे तुम्ही नक्कीच विसरू नका. मनावर संयम साधणे आणि त्याचे फळ. मनावर संयम साधणे ही एक प्रक्रिया आहे, ती एका दिवसात साध्य होत नाही. जसे व्यायाम केल्याने शरीर बलवान होते, तसेच भक्ती केल्याने सुद्धा आपलं मन बलवान होते, हे तुम्ही विसरू नका. सुरुवातीला कदाचित तुम्हाला लगेच फळ मिळणार नाही, कारण फळ म्हणजे केवळ भौतिक गोष्टीची प्राप्ती नव्हे. भक्तीचे खरे फळ हे मानसिक शांती, समाधान, सकारात्मकता, आंतरिक बळ आणि भगवंतावरील दृढ श्रद्धा आहे. जेव्हा तुम्ही नियमितपणे भक्ती करता तेव्हा तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमचे मन अधिक शांत झाले आहे, तुम्ही अधिक आनंदी आहात, तुम्हाला जीवनातील अडचणींना सामोरे जाण्याची अधिक शक्ती मिळते आहे. हेच खरे भक्तीचे फळ आहे. दत्तभक्ती आणि मनाची शुद्धी. दत्तभक्ती आणि मनाला शुद्ध करण्याचे कार्य करते हे फक्त मन. मन हे एक आरशासारखे आहे. त्यावर अनेक वासनांचे, विचारांची धूळ साचलेली असते. भक्तीच्या नियमित आचरणाने ती धूळ हळूहळू दूर होते आणि मनाचा आरसा स्वच्छ होऊन त्यात परमेश्वराचे प्रतिबिंब उमटत असते. मन एकाग्र होत नसेल तरी तुम्ही जेव्हा भगवंताचे नामस्मरण करताना, त्यांच्या कथा ऐकता, त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घेता, तेव्हा नकळतपणे तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. हा एक अदृश्य पण निश्चित परिणाम आहे. ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला एकच शिकायचं की प्रयत्नाला भगवंताची साथ खूप अशी महत्त्वाची आहे. शेवटी भक्ती करताना मन लागत नाही तर त्याचे फळ मिळतेच. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही भक्ती करण्याचा फक्त प्रयत्न करत राहा. तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाही. त्यामुळे भक्ती ही मन लावून नक्कीच करा. भगवान दत्तात्रय हे गुरुस्वरूप असल्याने ते आपल्या भक्ताच्या प्रयत्नांना नेहमीच साथ देतात. ते जाणतात की मन चंचल आहे आणि त्याला एकाग्र करण्यासाठी वेळ हा नक्कीच लागत असतो. जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असाल, भगवंतावर श्रद्धा ठेवून त्यांच्या मार्गावर चालत असाल तर तुमचे प्रत्येक पाऊल यशस्वी होईल. फळाची चिंता न करता केवळ भक्ती करत राहा. दत्तगुरू तुमच्या प्रयत्नाचे चीज नक्कीच करतील आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य फळ नक्कीच देतील. हे फळ कदाचित तुमच्या अपेक्षेनुसार नसेल, पण ते तुमच्या आत्मिक उन्नतीसाठी आणि परमात्मा साधनेसाठी निश्चित उपयोग ठरणार आहे. म्हणून निराश होऊ नका. मन लागो अथवा न लागो, भक्ती करीत राहा. सातत्य, श्रद्धा आणि समर्पण या त्रिसूत्रीचा अवलंब तुम्ही नक्कीच करा. दत्तगुरूच्या कृपेने तुमचे मन शांत होईल, एकाग्र होईल आणि तुम्हाला खऱ्या भक्तीचा आनंदसुद्धा नक्कीच मिळेल. तुमची भक्ती तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवेल आणि तुम्हाला आत्मिक शांतीच्या मार्गावर नक्कीच घेऊन जाईल. त्यामुळे तुमचं जर मन लागत नसेल तर तुम्ही भक्ती आवर्जून करायचा प्रयत्न करा. तुमचं मन लागो न लागो, तुम्ही प्रयत्न करण्याचा फक्त प्रयत्न करा. नक्कीच तुमचे मन त्या गोष्टीमध्ये लागेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.